लक्ष्मण हाके, बळीराम खटके हे मुद्दामून महाराष्ट्राचं वातावरण बिघडवण्याचं काम करतायत. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईकडे निघणार आहेत आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये दंगली घडून आणण्याचं काम ही लोक करताना सध्या पाहायला मिळत आहे. आणि मुद्दामून शक्ती प्रदर्शन असेल किंवा दंगल घडून आणायचं, दंगल सदृश्य वातावरण निर्माण करायचं, धनगर बांधवांच्या माध्यमातून म्हणजे वाद पेटवून द्यायचा, या भावना या ठिकाणी जर बघितल्या, बळीराम खटके आहे मुद्दामून बळीराम खटके या सर्वाचा मास्टर माइंड असताना पाहायला मिळतोय. आणि बळीराम खटके आणि त्याचबरोबर पाहतोय आपण स्टंटबाजी करताना, आबूक ठोकताना बळीराम खटके रस तिथे दिसतो आहे आणि त्याचबरोबर लक्ष्मण हाके सुद्धा त्याच पद्धतीने काम करताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आपण पाहतोय की हे मुद्दामून वातावरण पेटवण्याचं काम हे सध्या केलेलं पाहायला मिळतं आणि मुख्यमंत्र्यांकडून काहीतरी पॉकेट आलंय का काय असंही हे बांधव या ठिकाणी बोलताना पाहायला मिळत आहेत. आणि हे वातावरण पेटवायचं आणि कुठेतरी दंगल सदृश्य वातावरण घडून आणायचं आणि जे काही मराठा आरक्षणाच्या लढ्याला कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न या राजकीय वर्तुळातून होतोय की काय असंही संपूर्ण बोलताना पाहायला मिळत आहे. संपूर्ण बांधव त्या पद्धतीनं बोलतायत आणि आपण पाहतोय सध्याचं अपडेट आहे, हे झालेलं बीडमधलं हे प्रकरण आहे आणि बीडमध्ये धनगर बांधव धनगर बांधवांच्या समोर आलेले आहेत आणि त्या जर बघितलं लक्ष्मण हाकेला धनगर बांधवांनी अडवलेलं आहे, जाब विचारलेला आहे आणि त्याच ठिकाणी बळीराम खटके मुद्दामून वातावरण बिघडवण्याचं काम करतो आहे आपण तिथे पाहतोय. आणि त्याचबरोबर जर बघितलं बळीराम खटके आणि लक्ष्मण हाके महाराष्ट्राचं वातावरण बिघडवण्याचं काम करतायत आणि वातावरण बिघडून त्यांना नेमकं काय घडवून आणायचं आहे हेही आपण या ठिकाणी पाहतो आहोत. सध्या आपण हे वातावरण बिघडलेलं पाहतोय, बीडमधलं वातावरण आहे, बीडमधले वातावरण बिघडलेली परिस्थिती आपण या ठिकाणी पाहतो आहोत. सध्याचं अपडेट आपण घेतोय, Beed जिल्ह्यातलं हे अपडेट आहे आणि Beed जिल्ह्यामध्ये बळीराम खटके मुद्दामून धनगर बांधवांच्या समोर म्हणजे आबूक ठोकताना पाहायला मिळत आहेत. लक्ष्मण हाकेंनी जे काही वक्तव्य केलेलं आहे त्याच पद्धतीचं या ठिकाणी झालेलं हे वातावरण पेटलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तुम्ही कुठून लाईव्ह पाहताय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या घटनेबद्दल तुमचं मत काय हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्ही या घटनेचा निषेध व्यक्त करताय की नेमकं तुम्हाला काय वाटतं, या घटनेत कोणी घडवून आणलेली असेल हेही कमेंट बॉक्समध्ये टाका.